नमस्कार मित्रांनो, मी nandu More पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu More farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण खूप लांबून आलो राव. ही एक वेगळ्या टेक्नॉलॉजीची गाडी बनवलेली आहे. ह्या गाडीचे डायरेक्टर आहेत रवी शिंदे. रवी शिंदे डायरेक्टरांनी ही गाडी एक वेगळ्या प्रकारची बनवलेली आहे आणि त्या गाडीकडं राव बघायला लय भारी वाटतंय. एकदम वेगळ्या पद्धतीने बघी बनवलेली आहे आणि समजा वेगवेगळं पार्ट आहेत बरं का. टायर एका कंपनीचं, इंजन एका कंपनीचं किंवा घेर सिस्टीम समजा केलेली आहे. आणि ह्याला बॉडी वगैरे काय बनवलेली नाही, फक्त दोघंजण ह्या गाडीवर बसू शकते ती. आणि अनोखी पद्धतीची गाडी बनवलेली आहे. ह्या ठिकाणी घेर बनवलेली आहे, इथं टाकता येतं तर काढता येतं तर किंवा फोर व्हीलरसारखंच ह्याला बनवलेलं आहे. इकडं क्लच हा, इकडं रेस आहे पायातलाच. ट्रेरिंग पण व्यवस्थितरित्या बनवलेली आहे समधी. पुन्हा हिचं सायलेन्सर मागच्या साईडला नेऊन टाकलेलं आहे. आणि गाडीची एकदम उत्कृष्ट आहे बरं का. आता सध्या ही गाडी चालू नाही. गाडी जर चालू असली असती तर मी पण हिच्यावर एक चक्कर मारली असती चांगली, पण गाडी चाली चालू नाही. असू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. इकडं बघा की पुढचं कसली सिस्टम भारी भारी केली आहे. टायर वगैरे समधी मोठी टाकलेली आहे ती. आणि टेरिंगवर ही समजा पॉवर स्टेअरिंग आहे, हिला वळत होतो व्यवस्थित. आणि मेन मुद्दा म्हणलं तर ही जी बॉडी लय मजबूत बनवलेली आहे खाल्ली, एकदम भक्कम. किती पण माणसं बसली तर काहीच होऊ शकत नाही. इंजन पण दीडशेची चीस आहे मला वाटते, दीडशे चीसीचं इंजन आहे, मोठं टाकलेलं आहे पल्सर गाडीचं. मस्त एकदम व्हिडिओ होतं राव. लय आपली बाहू ताणत होती बरं का ही गाडी. आणि लय भारी वाटत होतं बघायला सुद्धा. त्यावेळेसच मला इकडे यायचं होतं, पण कामानिमित्त जमलं नाही. पण गाडी बंद पडल्यावर आलो आहे आपण इकडं. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे त्यांनी गाडी बनवलेली आहे आणि लवकरच ही गाडी चालू करणार आहे ती. चालू केल्यावर पण आपण येणार आहोत इकडं. तर चला, धन्यवाद.